नमस्कार मित्रांनो, विद्युत मार्गदर्शक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत 2 मिनिटांमध्ये फ्री डिश टीव्ही पॉवर सप्लाय बदलणे. चला तर मग शिकूया. सर्वात आधी आपण सेटअप बॉक्स चेक करून घेऊया. सेटअप बॉक्समध्ये लाईट आलेली नाही, पॉवर सप्लाय नाही. त्याला अगोदर खोलून घेऊया. मल्टीमीटर सेट करूया.
असं धरायचं इथं.
सर्वात आधी डायोड वगैरे चेक करू. पॉवर सप्लाय चेक करून घेणे आवश्यक आहे मित्रांनो. डायोड चेक करत आहोत आपण मित्रांनो. डायोडमध्ये प्रॉब्लेम आहे. पॉवर सप्लाय वर्क नाही करत मित्रांनो.
वाजू नका ना.
सॉकेटमधून पिन काढणे अगोदर.
वाजू नका ना. हम्म.
पॉवर सप्लाय अगदी बरोबर हिशोबाने काढून घेणे.
हम्म.
कॉर्ड वगैरे पिन वगैरे व्यवस्थित काढणे.
ही होती चालू, ती बंद आहे.
नवीन पॉवर सप्लाय आपण टाकूयात सॉकेटमध्ये.
काही
सॉकेटमध्ये व्यवस्थित फिट करणे अगोदर. पॉवर सप्लायची पिन डाग वगैरे मारून घ्यायची.
केलं.
केलं.
मित्रांनो, चला चेक करूया. आपला बॉक्स रेडी झालेला आहे मित्रांनो, बघा. तर आपण अशा प्रकारे आपण 2 मिनिटामध्ये पॉवर सप्लाय बदलू शकतो मित्रांनो. आपण व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.